ह्याच्यापेक्षा पण मोठा आंबा होईल थोड्या दिवसांनी. मोहर आला आंब्याचा आत्तासा. मग आता हळूहळू अजून आंबे येतील. बघू शकता किती आले. ह्या वर्षी आंब्याचा सीझन आहे. बघ किती साईज मोठी आहे. वाव नाईस, मज्जा यावेळी. कधी पिकते आणि खाते असं झालाय. ह्या झाडावर पण लय आलेत, खूप म्हणजे खूप झाडावर आलेत. आता आपण दुसरं झाड बघूया. दाखव दादा करवंद.
मिठाच्या पाण्यात
हा, खारात खारात.
आणि काय दुसरं हलत
खारात नाही, नुसतं टाकून ठेवायचं.
रेसिपी सांग करवंदाची.
हे थांब, नंतर सांगतो. मला ब्लॉग मध्ये घेऊ नको.
<laughs> लाजताय काय?
तू ब्लॉग.
म्हणजे सांग अरे एकदम टाकतो.
अरे सांग करवंदाचं लोणचं आम्हाला नव्हतं माहिती, आम्ही फक्त पिक्की करवंद खात आहोत.
सांग तर, म्हणजे आमच्या लोकांना समजेल आमच्या लोकांना.
आमच्या इथे पण करवंदाची.
अरे नॉर्मल बनवतो तसंच बनवायचं असतं.
तू सांग तर.
सांग आता, मगाशी सांगितलंस तसं सांग. नमस्कार मित्रांनो, मी साक्षी, तुमचं एक्सप्लोरी साक्षी या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर माझ्यासोबत आहे आता आजी आणि आम्ही आता आमच्या कलमात आंबे बघायला चाललोत आणि पाणी घालायला चाललोत. ह्या वर्षी खूप आंबे आलेले आहेत असं मला बाबा आधीच बोललेत. आता मी गावाला आले तर आता आम्ही बघणार आहे किती आलेत. आलेत नाही जास्त,
आले तीस पंचवीस.
वीस पंचवीस.
हम्म.
ठीक आहे, बघूया आता जाऊन दाखवतो मी तुम्हाला. <coughs> ठीक आहे, बाय. कलमाच्या इथे भेटू. आता मी रस्त्यामध्ये आहे, खूप लांब चालायचं आहे आम्हाला.
हम्म.
लय ही झाले ना वाट लागले. साफ कधी करतेला आहे?
तो साफ करायचा बसत होतो.
कोणच नाही,
तो रस्ता व्हायचा पण रस्ता होता असता
रस्ता होणार आहे इथं.
आम्हाला असं बघायला मिळलं असता तर ते झालं असतं, तर नाही.
बघाय मिळला म्हणजे तू कुठं जातेस?
आता आपलं म्हणतात ना, आता म्हातारा माणूस झाला आता ते कोण सांगेल कुणाचं
अगं असं निगेटिव्ह बोलू नकोस, आमच्या लग्नापर्यंत थांबायचंय तुला.
म्हणजे ते कशाला
कशाला म्हणजे लग्नाला नको थांबू, मग कोण उभा राहील?
तुमची लग्न तुमची लग्न आता लवकर होतात लोक
चार वर्षांनी,
तसं थांबलं आणि झाला तर गेलं का गेला कोण सांगेल
पाच वर्षांनी होईल माझा, मग थांबशील नाही. पण खरं सांग, ह्या बोलते तुझ्या डोक्यावर वाजाय तर जड आहे ना लय.
तर हाती लोक
मग दे मला, नाही तर तू आजारी पाय दुखतील गेल्यावर. आ दे तर, लयच ही करतेस तू, त्रास करून घेतेस.
रस्ता साधा ना त्रास करत म्हणा.
अरे मग ती चप्पल पण बरोबर नाही तुझी. अरे पण दे आहे मला, काय नाही होणार.
ही दुसरी द्यायला काय नाही बघ धर.
अरे ती चिंबूल दे वरती.
बघ आता
तर एक्सचेंज केलेला आहे आम्ही आता. एवढा काय जड नाही, आई घाबरत होती जड असेल तुला नाही जमणार, पण त्या आईला चालला बघून मला आईला बघवत नव्हती. नुसती दमले आहे, दमले ना आहे काम करून,
काम करून जाऊन जमलं तर काम काय साधा काम त्या माणसाला.
म्हणूनच घेतला.
आता काम म्हणजे माणूस किती करणार?
हम्म वय झाला. ठीक आहे, आता कलमात भेटू. तर आता आम्ही कलमात पोचलेले आहोत आणि आता आंबे बघणार आहोत.
असं म्हणून होतं.
हा दादाने मोहगणीचा झाड लावलेला ना दादा. हा आंबा येत नाही का आता? किती मस्त यायचा पहिला.
बोलले ना. अरे वारू लागतंय.
कोणता आंबा आलाय बघूया, थांबा.
आपल्या गावाला वाळूच नशी झाला नाही. लावले ना
आंबा तरी कोणता आलाय? हम्म आलाय आलाय. हे बघू शकता, अजून स्मॉल साईज मध्ये आले. आता असा आंबा येतील थोड्या वेळाने, मो थोड्या दिवसांनी मोठा. अरे हात लावून पडला.
महिना आमचा आहे आंब्याला जायचं आहे.
बघू शकता आंब्याचा मोहर,
हा इथं इथं पाणी आमचं लागलंय हो.
हा आंब्याचा मोहर आहे.
त्यांनी हा इथं आपलं पाणी लागलंय हो.
बोललो आम्ही इथं पाणी लागलंय. फक्त पुढचं काम करायची गरज आहे.
लेटायला बारीक.
हा पावडीचा आंबा आहे.
लय बारीक आलेत बघ ना, एवढूसाच असेल तर साईज वाढेल ना त्याची आंब्याची नंतरला.
हा तो पहिला आलाय बघतो तिकडं उत्तम आलाय.
ते पेरूचं झाड आहे.
ते पहिल्या मोहरचा आंबे.
पहिल्या मोहरचे आंबे.
हा पेरू बघ केवढा आहे. काढ रे ते.
पेरू आलाय काय? मला पाहिजे
कुठे आहे?
कापायला होईल तो नंतर
छोट आहे.
पेरू आलाय.
हा तू काढून घे ना तरी परत प्रिंटवर उतरून जातो.
थांबा,
काढतो नंतर कापून खाऊ.
कुठं आहे?
तो बघ पेरू.
हो, ही आई बोलली एवढा मोठा पेरू होता म्हणून काढूनच दिला नाही कधी.
हा काढ आणि व्हिडिओ मध्ये टाक. हा घे आणि काढून टाक. कुठला तो?
दाखव माझ्या ब्लॉगमध्ये पेरू.
नको नको तेवढा काय नको करू.
हा बघा पेरू.
तर पण इथे एरिया साईडला
बघू शकता आंबे.
गवत असं पण सुकलेच आहे.
मागे पुढे आंबे येतात म्हणजे बघितलं म्हणून आता आम्ही काय आम्ही काय हे नाही करत ना, फवारणी नाही मारत. मग त्याचा फायदा कसा माहिती आहे का? ते मागणं पूर्ण आंबा येतात ना.
काय बोलत होतास, बोल परत
<laughs> सांग, बोल ना बोल ना.
बोल ना आता. काय मागं पुढं काय आंबे येतात?
अरे फवारणी नाही ना करत, मग कसं होतं माहिती आहे, फवारणी नाही केली की का काही म्हणजे अं, जे पहिल्या मोहरमध्ये आंबे येतात ना, हां ते पण येतात आणि दुसऱ्या मोहरला येतात ना ते पण येतात.
हा हा
आता जर फवारणी केली ना तर सर्व एकदमच येतील आंबे. मग आपल्याला खायला एकाच टायमाला आंबे भेटतात आणि आपल्याला आंबा मागं पुढे आंबे भेटतात, म्हणून आपल्याला जूनमध्ये पण आंबे भेटतात खायला.
हम्म म्हणजे एकदम ऑर्गॅनिक आंबे आहेत.
हां.
आणि आत आणि साईज पण नंतर वाढतं ना थोडी थोडी. आता छोटी साईज आहे, आता मोठी होतील ना.
हम्म.
म्हणजे तुम्हाला आता ब्लॉगमध्ये एवढे छोटं दिसतेत ना, तर काही महिन्यामध्ये ते मोठं दिसतील. मी तुम्हाला दाखवेन. आता हे बघा आलेत, खूप आलेत ह्या वर्षी आंबे. हे बघा आंबे झालाय. हे बघा आंबे किती सारे आले. हे बघा आंबे. ही बघा ही साईज, ह्याच्या ह्याच्यापेक्षा पण मोठा आंबा होईल थोड्या दिवसांनी. मोहर आला आंब्याचा आत्तासा. मग आता हळूहळू अजून आंबे येतील. बघू शकता किती आले. ह्या वर्षी आंब्याचा सीझन आहे. बघा किती साईज मोठी आहे. वाव नाईस, मज्जा आहे यावेळी. कधी पिकते आणि खाते असं झालाय. ह्या झाडावर पण लय आलेत, खूप म्हणजे खूप झाडावर आलेत. आता आपण दुसरं झाड बघूया.
आम्ही एवढं कलाम जगवलो कशावर? वाटीन पाणी भरून.
कसं आहे उत्तम, वाटी वाटीने पाणी भरून जावं.
वाटी.
कुठे इथे?
हम्म.
पाणी नव्हता, लोक हसायचे आमच्यावर, लय हसायचे.
तेव्हा पाणी नव्हता
इथे पाणीच नाही होता.
ना.
घराकडनं पाणी आणायचे.
ना आम्ही तिकडे तिकडे का आहार होता
गावात पाणी नव्हतं लोकांना प्यायला, झाडांचं तर सोडच तू.
गावात. गाव आम्हाला गा- गावात नाही पाणी.
लय गाव वेगळा होता पहिला.
तलाव बांधले आणि ती नवीन नवीन यंत्रणा आली म्हणून आम्हाला पाणी भेटलं. गावात पाणी
आहे पाणी घालता झाडांना. ह्या आंब्यावर पण आंबे आलेत लय सारं. बघा एवढी आई मेहनत लागतं ना तेव्हा येतात.
नेमकी काय?
मी तुम्हाला किती दाखव आंब, खूपच सगळे आंबे आलेत आमचे ह्यावेळी. हे बघू शकता. म्हणजे पाय घालायला भीती वाटते, एवढं गवत झालं. या आता गवत कधी साफ करेल तेव्हा. हे बघू शकता आंबे, पडलेला आंबा आपण बघूया.
हा तो आंबा घेतला मी, मोठा साईज वाला ब्लॉक मध्ये घेतला मी तो आंबा. हो हा काजू बघायचे मला, थांब काजू दाखवते मी तुम्हाला. हे एक आंबा भेटलाय. व्हेरी व्हेरी गवत. आई गवत कधी काढशील ग? बाई हा पाया बियात रुपताय बा.
पावसात ना कुठे लागली
तू खुसल म्हणजे ह्या वर्षी काढणार नाहीस तू का? आई किती कंटाळले म्हणजे. आणि मग आपण यायचं कसं इथं हो? पायाला काय काय लागतात किड बिड. आपण काजू, अरे दादा थांब, मला काजू पाहिजेत, बघायचेत. किधर आहे काजू? वाव, कशाला दुसरीकडे जायला पाहिजे, आमच्याकडे काजू पण आलेत. हे बघा, ह्याची भाजी करतात ओल्या काजूची. हे आई बाबा खोटं कशाला बोलतात मला हे कळत नाही.
अरे बघितले.
हा दालचिनीचा झाड आहे, खडे मसाल्यांमधला. तर हा कोणता झाड आहे?
आंबा आहे वाटतं. आंबा आहे, फणस आहे, समजत नाही.
हा कोणता होता खाल्लास तो?
जाम.
जाम म्हणजे जांभूळ.
हम्म.
जाम जाम.
जाम वेगळा असतो. सफाळ्याचा तो प्रकार असतो,
मग ह्यांनी खूप झाडं लावले तर आता आपल्या ह्याच्यात पण ला.
अलग अलग प्रकारचे. हा वेगळा वळखू पण नाही तो.
कुडाची फुलं आली,
पानावर असं वाटतं फणस आहे, ह्याच्यावर वाटतंय वेगळाच वाटतंय.
त्याला शेण पण टाकले,
मला वाटतं हा फणसच आहे.
शेणखत पण टाकले खालती.
कॉम्बिनेशन मध्ये दोन झाडं आहेत वाटतं ते.
वास येत आहे दालचिनीच्या पानांसारखा. खडे मसाले भारी आहेत. दाखव दादा करवंद.
मिठाच्या पाण्यात
हा, खारात खारात.
आणि काय दुसरं हलत.
खारात नाही, नुसतं टाकून ठेवायचं.
रेसिपी सांग करवंदाची.
हे थांब, नंतर सांगतो. मला ब्लॉग मध्ये घेऊ नको.
<laughs> लाजताय काय?
मी ब्लॉग.
म्हणजे सांग, अरे एकदम टाकतो.
अरे सांग, करवंदाचं लोणचं आम्हाला नव्हतं माहिती, आम्ही फक्त पिक्की करवंद खात आहोत.
सांग तर, म्हणजे आमच्या लोकांना समजेल, आमच्या लोकांना
आमच्या इथे पण करवंदाची.
अरे नॉर्मल बनवतो तसंच बनवायचं असतं.
तू सांग तर.
सांग आता, मगाशी सांगितलंस तसं सांग. ऑफ कर.
अरे ब्लॉग बघतील मला.
जा अरे, त्यात काय आहे?
मी गावी आलो माहिती नाहीये.
अरे कोणी बघत नाही आपल्या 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 मधलं कोण नाही बघत.
कोण नाही बघत.
तू सांग, तू सांग.
मला माहित नाही ना.
आपण नॉर्मल बनवतो ना लोणचं, कटिंग करायचं, मीठ मसाला टाकायचा आणि बरोबर.
हा मग ते कटिंग कशी म्हणजे?
कटिंग कापायची,
पहिले हे धुवायचे,
हा,
चिरायची.
चिरायचे,
त्याचे चिरायचं आणि त्याच्यामध्ये मीठ मसाला
चिरायची
हा
टाकायचा आणि तेल टाकायचं, झालं.
आणि त्याच्या हा टाकायचा.
आलो केवढ
पण ते अर्धे मध्ये कापल्यावर पण दो, दो, हे करायला लागते ना पाण्यात,
हे हे दो दोन दोन करायचं ह्यांचं.
नाही,
मग चीक कसा जाईल त्याचा?
आधी धुवायचे, आधी धुवायची,
धवाय धुवून टाकायची.
पण आतमध्ये पण चीक असतं ना.
असं
निघून
हे पण आहेत, हे सांग.
नाही, धु- धुवून टाकायची सगळी.
जाईल तुला.
बरंच आहेत अजून.
घे चल.
सनील बोल, लोणचं कसं बनवायचं बोल ना.
<laughs>
लोणचं बनवायला काय आहे तो?
हा तुला आता वजन नाही उचलत.
म्हणजे आता उचल, किती वर्ष झाले त्या वजन उचलायला.
साक्षी बोलतो फणस तू तिला दिलास.
हं.
मी घेतलं स्वतःहून तिचा हाल बघून,
काय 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 आला म्हणजे कॅल्शियम खात जा ना व्हायचा.
हे कशी काय काय हे भा- हे भाजायची.
नाही तर ऑस्टिओपोरोसिस होईल.
आपण आपण भाजतो भाकरी शिजवायची, शिजवायची भाकरीची.
भरपूर करवंद आली ते, आणि पिकली तर अजून मस्त लागली असती. एवढी आपण पकडली.
लागला हाताला. चला आता पाणी मिळालं आता आपल्या कलमात.
टाइम नाही म्हणून आम्ही आता वरून फेरी मारायला आलोय. तर वापस जायचंय दोन तीन दिवसात, दोन तीन दिवसाची सुट्टी आहे. हळूहळू मी तुम्हाला दाखवेन आमच्याकडे किती आंबे आले. तर हा व्हिडिओ इथेच इथपर्यंतच. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. आणि तुमचं मत कळवा, तुमच्या इथे किती आंबे आले आहेत, कुणाकुणाला आंबे खायची इच्छा होत आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ इथेच एंड करतो.